मुख्यमंत्र्यांची पुन्हा मोठी घोषणा, शेतकऱ्यांना आता 15,000 रुपये. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण झाले. या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वनामती नागपूर येथून उपस्थित होते. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पीक स्पर्धेतील सहभागी शेतकरी तसेच प्रगतशील शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या उद्योजकांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. तर यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. तसेच या योजनेलाच अनुसरून राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना मिळत असलेल्या वार्षिक 6,000 रुपये अनुदानामध्ये आणखीन 3,000 रुपयाची वाढ होणार आहे. त्यामुळे लवकरच दोन्ही योजनांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यात वार्षिक 15,000 रुपये जमा होतील. या योजनामुळे मिळणाऱ्या अर्थसहाय्यामुळे विशेषतः अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत होत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, यापूर्वीच्या कार्यकाळात केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत बळीराजा संवर्धन योजनेच्या माध्यमातून सुमारे 25,000 कोटीचे या ठिकाणी 89 प्रकल्प विदर्भात पूर्ण केले. तसेच स्व. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून मराठवाडा व विदर्भात पहिल्या टप्प्यात 4,000 कोटीचं जलसंवर्धन व इतर विकास कामे राज्य सरकारने पूर्णत्वास नेली असून आणखी 6,000 कोटीची विकास कामे सुरू आहेत, असे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. शेतकरी बांधवांसाठी जागतिक बँकेच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या स्मार्ट योजनेचा व राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या ॲग्रीस्टॅकचाही मुख्यमंत्री फडणवीस यावेळी विस्तृत आढावा घेतला. तसेच राज्यात जलसंधारणच्या सुमारे 150 योजनांना शासनाने सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आहे. विदर्भात वैनगंगा नळगंगा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर 10 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. शेतकरी बांधवांचा विकास हेच सरकारचे मुख्य ध्येय असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.